इतके भयानक खड्डे, तरी नशीब पाऊस बंद आहे. कुठून गाडी चालवणार कुठून नाही काहीच समजत नाही. हे बघ, अरे बाप रे बाप, भयानक खड्डा एकदम. किती भयानक अवस्था आहे. आणि वर्षानुवर्षाला इथे असंच आहे. सध्या जिथे मी उभा आहे ते होली मेरी स्कूल राहणार आणि तुम्ही पाहू शकता इथे पाणी किती जमा आहे ते. आणि इतक्या पाण्यातून गाडी चालवणं म्हणजे खूप भयानक काम आहे. हे बघा, होली मेरी स्कूल राहणार आणि इथे साचलेलं पाणी आहे. दरवर्षीच इथे अशा प्रकारचं पाणी साचणं. अरे बाप रे बाप, तुम्ही अंदाज पण नाही लावू शकत. नुसत्या रस्त्याच्या ह्या बाजूलाच नाही, रस्त्याच्या त्या दुसऱ्या बाजूला सुद्धा असंच पाणी साचलेलं आहे. पार टायर माझा पूर्ण पाण्यात डुबलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती भयानक अवस्था आहे. आणि वर्षानुवर्षाला इथे असंच आहे, इथे काही फरक पडलेला नाही. रस्त्याच्या त्या बाजूला सुद्धा सेम. anjurphata राहणार होली मेरी स्कूलजवळ. आणि हा आला कामन रोड आहे. बघा, सर्व गाड्या रॉंग साईडने येतात पाणी जास्त असल्यामुळे. तुम्ही पाहू शकता मोठ्या मोठ्या बसेस, सिटी बससुद्धा रॉंग साईडने येतात. आणि बाप रे बाप, पूर्ण चालन झालेली आहे रस्त्याची. हे बघा, हा जो रस्ता आहे हा मानकोलीला जाणारा रस्ता आहे आणि आपण सरळ चाललो आहे ते anjurphataला. भिवंडीत जरा जरी पाऊस पडला का सत्यानाश पूर्ण रस्त्यांचा होतो. कुठल्याही ठिकाणी तुम्ही जाओ. तुम्ही आता राहणार होली मेरी स्कूलजवळ पाहिलेलं आहे. हे बघा, इथे एक तर आपण कधी येत नाही त्यामुळे भीती वाटते इथनं कुठे खड्डा वगैरे आहे की काय, काही समजत नाही. खूप घाबरून घाबरून गाडी चालवावी लागते. हो हो हो, अशा प्रकारे आपण anjurphata या ठिकाणी आलेलो आहे. भिवंडीत बऱ्याच ठिकाणी फार रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. एक म्हणजे कल्याण नाका RTO ऑफिसच्या समोर टिपटॉप जो स्वीट्स आहे त्याच्यासमोर, तिथे खूप भयानक झालेली आहे.
या ज्या गाड्या येते त्या वसई मार्ग येणाऱ्या गाड्या. आपण सरळ चाललो आहे भिवंडीला. आणि हे anjurphata metro station काम सुरू आहे. भिवंडीतील खड्डे RTO कार्यालयासमोर, पोलीस नाका टिपटॉप समोर. आणि तुम्ही बघा आता इथे कशा प्रकारचे खड्डे आहेत ते. बाप रे बाप, ओ हो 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 हो. इथे पेवर ब्लॉक आणि ती कच आणून ठेवलेली आहे, पण ते इथे भिवंडी शहरात सवय पडले, ज्या वस्तू लागतात त्या आणून ठेवायच्या, वाहून जातील ते. अरे बाबा बाबा, इतके भयानक खड्डे, तरी नशीब पाऊस बंद आहे. कुठून गाडी चालवणार कुठून नाही काहीच समजत नाही. पेवर ब्लॉक आणायचे, ही रेती आणायची, कशी तरी पावसाळ्यात त्या पाण्यामध्ये ती रेती टाकायची, वरती पेवर ब्लॉक कसे तरी बसवायचे, थोडासा पाणी पडला का वाहून जाणार. हे बघ, अरे बाप रे बाप, भयानक खड्डा एकदम. फक्त कल्याण नाका RTO ऑफिसपासून जो ब्रिज संपतो रामेश्वर मंदिर किंवा सिटी हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता, हो हो हो, पाहू शकता तुम्ही, पूर्ण रेती निघालेली आहे बाहेर, पूर्ण रेती रेती, पेवर ब्लॉक सर्व सर्व. अरे बाबा बाबा, इथनं लहान लहान मुलांना शाळेत घेऊन जाताना काय अवस्था होत असेल पालकांची. हे बघा, भीती वाटते गाडी कुठनं चालवणं कुठनं काय करत नाही. बाबा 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 बाबा, नुसतं टायर गाडीचा असा घसरतोय, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. हे बघा पाणी साचलंय. कमला हॉटेलपर्यंत, बापरे, कल्याण नाका ते कमला हॉटेल रस्त्याची दुरावस्था खूप म्हणजे खूपच वाईट, खूप भीषण.